नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण मालवणी पद्धतीने कर्ली स्पेशल थाळी तयार करूया. तर कर्ली तर मी दाखवली तुम्हाला, बघा इथे एकदम फ्रेश आहे कर्ली. तर आपण हिला आता स्वच्छ धुवून घेऊया. मीठ टाकायचं आणि स्वच्छ धुवायची. बाकी काय जर आतमध्ये पोटात वगैरे असेल तर ते सगळं काढून टाकायचं. हे सगळे त्याचे कल्ले बिल्ले सगळे कट करून टाकायचे. आणि इथे बघा मी दाखवते तुम्हाला त्रिफळं. तर ही सुद्धा मार्केटमध्ये यायला लागली आहेत. खरं तर आमचं झाड होतं पण ते तोडलं गेलं. आता इथे बघा मी मालवणी वाटण दाखवते तुम्हाला. तर इथे मी मिरची घेतली आहे, धने, लसूण, त्रिफळं घेतली आहेत, खोबरं, कांदा, असं आपण वाटण तयार केलंय. तर त्रिफळं आहेत ना ती थोडीच घ्यायची, कारण ताजी ताजी असतात ना तेव्हा ती खूप अशी तिखट असतात आणि जिभेला अशी बसतात, म्हणून कमी वापरायची. तर इथे बघा आपण फोडणीमध्ये लसूण कांदा टाकलाय, त्याच्यानंतर वाटण टाकले, थोडासा मसाला टाकलाय, हळद टाकलेली आहे ह्याच्यामध्ये वाटणामध्ये. आणि आपल्याला जेवढं घट्ट पातळ पाहिजे तेवढं पाणी टाकून घ्यायचं. तर इथे बघा मी थोडं थोडं पाणी मिक्स करते, चवीपुरतं मीठ आणि कोकम टाकते. तर तिखट आणि आंबट बनवायचं सार जे बनवतो आपण ते. तर इथे बघा मी कोकम किती टाकली आहेत. तर तुमचं जर असं भरपूर कोकम टाकून सार फाटत असेल तर तुम्ही काय करायचं ते सांगते मी तुम्हाला. इथे एक टीप देते. आता इथे बघा आपण कर्ली स्वच्छ धुवून घेतली आहे आणि ह्याचा डोक्याचा आणि शेपटाचा जो भाग आहे तो मी ह्या सारात टाकणार आहे बघा. तर इथे हे बघा मी सारामध्ये टाकते. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही असं म्हणाल मार्गशीर्ष चालू आहे आणि तुम्ही मासे कसे खाता, तर मुलं कशी थांबत नाहीत ना असं एक महिना पाळायचं. गणपती म्हणून कसं घरातच गणपती असतो म्हणून पाळतात श्रावणामध्ये, पण आता तयार नसतात, मग त्यांना करून द्यावं लागतं. माझं एकटीचंच मार्गशीर्ष महिना आहे, त्याच्यामुळे मी खात नाही, पण मुलांना करून देते. तर इथे बघा आपण कर्लीच्या साराला छान उकळी आली आहे. आता आपण बंद करूया, जास्त वेळ उकळवायचं नाही, तर मग काटे काटे होणार सारामध्ये. आता आपल्याला जितके पाहिजे पीस फ्राय करायला ना तेवढेच मी घेतलेत. तर हळद मीठ लावतोय आपण बघा इथे, आणि आगळ लावून ठेवणार आहोत आपण 5 मिनटं असंच. आणि त्यानंतर मी लावलेला तो मीठ मसाला आहे. तर इथे बघा आगळ पण किती मस्त येतो बघा आपल्याकडचा. आणि ह्या पेस्टमध्ये आलं, लसूण, धने आणि मिरची ताजी ताजी आपण वाटून लावलेली आहे आणि थोडा मी मच्छी मसाला टाकलाय. आता इथून पुढे जास्तच बघा आपल्या सारामध्ये मिरचीच दिसणार आहे तुम्हाला, कारण मिरची आता मार्केटमध्ये ताजी ताजी आणि फ्रेश मिळायला लागली आहे. त्याच्यामुळे मिरचीचं ताज्या ताज्या जर आपण लगोलग सार केलं ना तर चवीला अप्रतिम बनतं आणि मसाल्याचा थोडासा दळ जो असतो, फ्रेशनेस असतो, तो कमी होतो. आता बघा आपण सगळं हे लावून घेतलं आणि त्याच्या कोटिंगला आपण तांदळाचं पीठ, रवा आणि मच्छी मसाला घेतलाय आणि छान अशी करलीला आपण कोट करून घेतलंय बघा. आणि सगळ्या साईडने मस्तपैकी कुरकुरीत होईपर्यंत तळायचे. काटेरी मासे असतात ना, ते कुरकुरीत करायचे, म्हणजे काटा आणि मांस वेगळं वेगळं होतं. थोडासा जरी नरम ठेवलात ना तर मग काटा काढायला तुम्हाला जड जाणार. म्हणजे पेडवे वगैरे असतात ना, ते थोडे कुरकुरीत भाजायचे. आता करलीला पण मी कुरकुरीत भाजलं की आतमध्ये जेव्हा आपण खातो ना तेव्हा मांस वेगळं होतं, काटे वेगळे होतात, त्यामुळे काढणं सोपं जातं मुलांना सुद्धा. तर असं मस्तपैकी जेवण तयार करा तुम्ही छानपैकी अशी थाळी मालवणी पद्धतीने आणि बघा माझ्या एकदा पद्धतीने करून तुम्ही. धन्यवाद.